IPL 2025 मध्ये चेन्नई सुपर किंग्सने विजयी सुरुवात केली. मुंबई इंडियन्स विरुद्ध सामन्यात CSKने 4 विकेट्सने मोठा विजय मिळवला. या सामन्यानंतर धोनीच्या स्टंपिंग पासून ते रचिन रवींद्रच्या तुफानी खेळीपर्यंत अनेक गोष्टींची चर्चा झाली. मात्र सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे, ज्यामुळे CSK वर बॉल टॅम्परिंगचा गंभीर आरोप होत आहे. काही चाहत्यांनी या संघावर बंदी घालण्याची मागणी सुद्धा केली आहे. या व्हिडिओमध्ये नेमकं काय दिसलं? मुंबई विरुद्धच्या सामन्यात चेन्नईचा वेगवान गोलंदाज खलील अहमदने रोहित शर्मासह 3 मोठ्या विकेट्स घेतल्या. मात्र सामन्यादरम्यान त्याचा आणि कर्णधार ऋतुराज गायकवाड सोबतचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. व्हिडिओ दिसतं की खलील गोलंदाजी करत असताना अचानक थांबतो. त्यानंतर ऋतुराज गायकवाड त्याच्या जवळ येतो आणि काहीतरी बोलतो. त्याचवेळी खलील त्याच्या खिशातून काहीतरी काढतो आणि ऋतुराजच्या हाती देतो. कर्णधारही ती वस्तू पटकन आपल्या खिशात टाकतो. ही घटना काही सेकंद घडली, त्यामुळे त्यांनी नक्की काय दिलं हे स्पष्ट नाही. मात्र अनेकांनी या घटनेला बॉल टॅम्परिंगशी जोडले आहे आणि CSK वर कारवाईची मागणी देखील केली आहे. पण ball tampering म्हणजे नेमकं काय, जाणून घेऊया. क्रिकेटमध्ये चेंडूशी छेडछाड करणे म्हणजे ball tampering, जो नियमानुसार गंभीर अपराध आहे. MCCच्या कायदा 42.3 नुसार यावर कठोर शिक्षेची तरतूद आहे. 2018 मध्ये ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू स्टीव्ह स्मिथ, डेव्हिड वॉर्नर आणि कॅमरॉन बॅनक्रॉफ्ट यांना याच आरोपाखाली शिक्षा झाली होती. ही घटना sandpaper gate scandal म्हणून देखील ओळखली जाते. दरम्यान सोशल मीडियावर चाहते या घटनेबद्दल तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. अनेकांनी BCCI आणि IPL प्रशासनाने अधिकृत चौकशी करावी अशी मागणी देखील केली आहे. मात्र हा व्हिडिओ बॉल टॅम्परिंगचा पुरावा आहे का, की हा फक्त एक गैरसमज आहे, याबाबत अद्याप कोणतीही प्रतिक्रिया समोर आलेली नाही. यासाठी BCCIची पुढील भूमिका महत्त्वाची ठरेल. तर मंडळींनो, तुमच्या मते हा व्हिडिओ खरोखरच संशयास्पद आहे का, की हा केवळ एक योगायोग आहे? तुमचे मत कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.